हिंदी सक्ती विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी एकत्र येऊन आंदोलन उभं केलं. जसं आपल्याला माहिती आहे, एप्रिल 2025 मध्ये सरकारने पहिली ते पाचवीसाठी हिंदी अनिवार्य करण्याचा निर्णय घेतला होता. तेव्हापासून राज ठाकरेंनी हिंदी लादणार असाल तर संघर्ष अटळ आहे असा इशारा दिला. जून महिन्यात ठाकरे बंधूंच्या एकजुटीने मोर्चा आयोजित करण्यात आला. मग पुढे ज्यात शरद पवार यांनीही समर्थन दिलं. या आंदोलनाने राजकीय आणि सामाजिक वातावरण तापलं होतं आणि जुलैमध्ये सरकारने दोन्ही शासन निर्णय मागे घेतले आणि Narendra Jadhav समितीची एक घोषणा केली. महत्त्वाचं म्हणजे समितीचे अध्यक्ष Narendra Jadhav यांनी नोव्हेंबर 10 रोजी उद्धव ठाकरेंची मातोश्रीवर जाऊन भेट घेतली होती. त्यानंतर त्यांनी राज ठाकरेंची पण भेट घेतली. पहिलीपासून हिंदी सक्ती कदापि मान्य नाही असे दोघांनी ठासून सांगितलं. आता या सगळ्यानंतर त्रिभाषा समितीचा जनसंवाद सुरू असताना काही महत्त्वाच्या बाबी मांडण्यात आल्या. या बाबी नेमक्या काय आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. आता काही महत्त्वाचा निष्कर्ष, एक जनसंवाद जो आहे जो आयोजित करण्यात आला होता समितीकडून, त्यातून काही निष्कर्ष समोर येत आहेत. जेवढं मला माहिती आहे, Narendra Jadhav समितीने जून 2025 नंतर विविध विभागांमध्ये जनसंवाद सत्रे घेतली होती. नोव्हेंबर 13 रोजी पुण्यातील विधान भवनात झालेल्या सत्रात शिक्षण तज्ज्ञ, पालक, भाषातज्ज्ञ आणि राजकीय नेत्यांनी सहभाग घेतला. यात 90% सहभागींनी पहिली ते चौथीसाठीच्या विद्यार्थ्यांसाठी हिंदी सक्तीला विरोध दर्शवला. 90% सहभागी म्हणाले की नको, हिंदी नको, अगोदरच म्हणजे पहिली ते चौथी आहेत त्यांच्यासाठी नकोच. ज्यात याच समितीने मराठी, इंग्रजी व्याकरणावर भर देण्याची आणि तिसरी भाषा जी आहे ती सहावी पासून सुरू करण्याची शिफारस केली. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 नुसार तिसरी भाषा ऐच्छिक असावी असं देखील मत व्यक्त करण्यात आलं. ऐच्छिक म्हणजे हिंदी नसेल तर संस्कृत आहे किंवा इतर जी भाषा आहे ती शिकायची असेल तर ऐच्छिक असू दे, हिंदी सक्ती नको. याच चर्चेदरम्यान हिंदी ही राष्ट्रभाषा असल्याचा संदर्भ पुढे आला असला तरी डॉक्टर Narendra Jadhav यांनी स्वतःच सांगितलं की हिंदी ही राष्ट्रभाषा नाहीये, तो गैरसमज आहे, हे त्यांनी ठासून सांगितलं. मात्र यात काही खासदार आमदार हे अजून पण हिंदी पहिलीपासून किंवा सहावीच्या आधीपासूनच शिकवावी असं काही आमदार आणि खासदार म्हणतायत. यामध्ये आमदार बापूसाहेब पठारे म्हणतायत, परराज्यातून जे स्थलांतरित कुटुंब होतं त्यांच्या मुलांसाठी शक्य असेल तर पहिलीपासून हिंदी शिकवावी. तर भाजपचे खासदार मेधा कुलकर्णी म्हणतायत, मुलांच्या क्षमतेला कमी न लेखता त्यांच्या क्षमतेनुसार शिकण्याची संधी द्यावी. मुले लहान वयात वेगवेगळ्या भाषा सहज शिकू शकतात.
जागतिक संवादाची भाषा म्हणून पहिलीपासून इंग्रजी शिकवावी असे असल्यास देशात 50% जास्त नागरिक हिंदी बोलतात, तर हिंदी भाषा ही शिकवावी. देशाला एकत्र आणण्यासाठी एक भाषा असू शकते असे मत खासदार मेधा कुलकर्णी यांनी व्यक्त केले. व्हिडिओच्या शेवटी काय तर राज्यातील शाळांमध्ये तिसरी भाषा शालेय स्तरावर लागू करण्यासंदर्भात वेगवेगळी मतं व्यक्त केली जात आहेत. हिंदी ही तिसरी भाषा म्हणून पहिलीपासून किंवा तिसरीपासून लागू करावी अशी भूमिका देखील काहींनी मांडली आहे. तर प्रामुख्याने पहिली ते बारावीसाठी फक्त मराठी आणि इंग्रजी या दोन भाषा असाव्यात, तर सहावीपासून तिसरी भाषा लागू करावी आणि ते नाहीच जमलं तर आठवीपासून तिसऱ्या भाषेसाठी पर्याय ठेवावा असंही आग्रही मत व्यक्त केलं जात आहे. आता समितीचा अहवाल लवकरच येणार असून त्यानुसार त्रिभाषा सूत्र लागू होईल. मात्र यात विश्लेषकांच्या मते ठाकरेंच्या आंदोलनाने मराठी अस्मितेला जागृत केलंय आणि सरकारला माघार घेण्यात भाग पाडलेला आहे. शिक्षण तज्ज्ञांच्या मते पहिलीपासून तिसरी भाषा लावल्यास मुलांचा क्रेडिट पॉईंट जो आहे तो कमी होईल आणि मातृभाषा दुर्लक्षित होईल. आता सहावीपासून हिंदी किंवा इतर भाषा सुरू होण्याची शक्यता असून हे आंदोलन मराठी भाषा संरक्षणाचे प्रतीक ठरणार असल्याचं देखील म्हटलं जात आहे. आता तुम्हाला यावर काय वाटतं? तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला वाटतंय की तिसरीपासून एक तिसरी भाषा जी आहे ती शिकायला सुरू झाली पाहिजे असं तुमचं मत आहे तर ते देखील सांगा, किंवा तुम्हाला असं वाटतंय की पहिलीपासूनच शिकवायला पाहिजे तर ते देखील तुम्ही सांगा, आणि तुम्हाला असं वाटतंय की सहावीपासून शिकवलं पाहिजे तर तुमचं मत फक्त आम्हाला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आम्हाला वेगवेगळी या विषयावरची मतं मिळतील आणि आम्हालाही कळेल की नेमकी गरज काय आहे. दरम्यान असेच राजकीय घडामोडी आणि अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.